अतिशय अस्वस्थ करणारा विषय. आणि आज मी उस्मानाबादला माझ्या सभेच्या निमित्तानं येत असताना मला समजलं की ढवळे नावाच्या या तडवळे गावच्या शेतकऱ्यांनी आत्ताच काल का परवा किती दोन दिवसापूर्वी आत्महत्या केली. त्याचं कारण मीमांसा काय हे जाणून घेण्याच्यासाठी मी डॉक्टर पद्मसिंह पाटील, राणा पाटील यांचे सहकारी सगळे इथं आले. त्यांनी दाखवले, असं कुटुंबियांनी मला सगळी कागद दाखवले आणि त्याच्यामध्ये साधारणतः त्यांना जो न्याय हवा होता तो न्याय मिळालेला दिसत नाही. त्यांच्या जिथं अन्याय झाला त्या संबंधीची तक्रार त्यांनी राज्य सरकारच्या जिल्ह्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पर्यंत केलेली आहे असं दिसतंय. त्या संबंधीचे पुरावे त्यांच्याकडे आहेत, पोत सुद्धा आहे. आणि त्यामुळेच या विषयाकडे हवं त्या पद्धतीने लक्ष न दिल्यावर त्यांनी ही टोकाची भूमिका घेतलेली दिसते. ही भूमिका घेण्याची जी परिस्थिती निर्माण केली त्या व्यक्तींची नावं, त्या संस्थेची नावं त्यांच्या पत्रामध्ये आहेत. माझी अपेक्षा अशी आहे की राज्य सरकारने दोन गोष्टी तातडीने केल्या पाहिजेत. एक, या तक्रारीची नोंद घेऊन त्याच्या संबंधीची, म्हणजे अजून गुन्हाही दाखल झाला नाही असंही लोक सांगतात, ते असेल तर गुन्हा दाखल करून तातडीने कारवाई केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आज हे कुटुंब घरातला कर्ता माणूस गेल्याच्यामुळे उघडं पडलं आहे, त्यांना मोठी आर्थिक मदत सुद्धा राज्य सरकारने द्यायला पाहिजे. हे दोनच मागण्या आम्ही राज्य सरकारच्याकडे देऊ. मला असं वाटतं की या जिल्ह्याचे जे कोणी अधिकारी असतील त्यांच्या कानावर आम्ही घालू. आणि जर इथे नाही निकाल त्यांनी घेतला तर मग कुठं जायचं, राज्य सरकारला कुठं काय सांगायचं, या सगळ्या गोष्टी याची कल्पना मला आहे. त्याच्यावर मी आज जाहीर करू इच्छित नाही. मला फक्त या कुटुंबियांना मदत व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
सध्या दुष्काळ आहे पवार साहेब आणि राजकारणात निवडणुकीचं पण वार आहे, त्याच्यामुळे प्रशासन आणि शासन काही दुर्लक्ष करते असं वाटतं का या सगळ्या गोष्टीकडे?
मी प्रशासनाशी बोललोच नाही, एकदा बोलतो मी त्यांच्याशी. तसं वाटलं तर आपण म्हणता त्याप्रमाणे जरूर त्याची काळजी.